हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव प्रसाद सिंह कुलकर्णी, वाळूज उपासना केंद्र, औरंगाबाद. तर माझा हा अनुभव आहे माझ्या लहान भावासाठी जो आम्हाला अनुभव आला, आमच्या सगळ्या परिवाराला जो अनुभव आला तो अनुभव आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या अनुभवाची सुरुवात अशी की तू आणि मी मिळून पाही, अशक्य असे काहीही नाही, देतो मुक्तकंठे ग्वाही, राजाधिराज अनिरुद्ध. माझा लहान भाऊ प्रणवसिंह कुलकर्णी याने नुकतीच 12वीची एक्झाम दिलेली होती आणि 12वीची एक्झाम दिल्यानंतर त्याचं स्वप्न होतं की आपल्याला MBBSला किंवा मेडिकल फील्डमध्ये आपल्याला जायचं आहे, तर MBBS किंवा BAMSसाठी ॲडमिशन मिळायला हवी. मनातली इच्छा ना, माझा हा मनकवडा बापू कसा ओळखतो ना, तर याचा हा सुंदरसा अनुभव. NEETमध्ये थोडेसे कमी मार्क्स असल्यामुळे आमचा पहिला राऊंडमध्ये आम्हाला ॲडमिशन म्हणजे कुठेच कॉलेज अलॉट नाही झालं. मग त्याच्यानंतर थोडंसं मन निराश झालं, पण एक विश्वास होता की बापूराया काहीतरी करेल. मग दुसरा राऊंड झाला, दुसऱ्या राऊंडमध्ये पण मग कॉलेज नाही लागलं. मग थोडंसं माझा भाऊ थोडासा चिंतेमध्ये राहिला, पण मी बापूंना म्हणत होतो, बापू तू आहेस ना, तू करशील, तू काही ना काहीतरी करशीलच. आणि मी माझ्या भावाला पण म्हणजे एक थोडंसं सांत्वन देत होतो, थोडीशी उमेद देत होतो की तू अशा परिस्थितीमध्ये आपण लो फील करतो की आता काहीच होत नाही आहे, काय करायचं काय करायचं, अशा वेळेस बापूरायाने आपल्याला आधी संकटकाळी कशा कशा प्रकारे आपल्याला मदत दिली, म्हणजे आपले छोटे छोटेसे अनुभव ते आठवायचे अशा वेळी की बापूरायाने मला कशी मदत केली, तुला बापूंनी पेपरमध्ये कसे एक्झाम केली, तुला ते आठवत नव्हतं, मग अचानकपणे तुला कसं उत्तर आठवलं, त्याच्यानंतर तू वेळोवेळी तुला बापू कशा प्रकारे संकटामध्ये तुला साथ देत गेले, तू हे अनुभव आठवत जा, आठवत जा, तू हे अनुभव फक्त डोळ्यासमोर ठेवायचे आणि निराश व्हायचं नाही की मला पहिल्या राऊंडमध्ये पण नंबर नाही आला, माझा दुसऱ्या राऊंडमध्ये पण मला नंबर नाही लागला. मी त्याला हे सांगत गेलो. माझं पण इकडे आईचं वडिलांचं माझं पण बापूंना तेच प्रार्थनेमध्ये तेच सांगत होतो, स्वस्तिक्षेममध्ये पण ते सांगत होतो की बापू तू मेडिकलमध्ये ॲडमिशन हवी आहे तर तू बघ आता कसं करायचं. आणि अशातच मग 2 राऊंड झाले आणि नंबर नाही लागला. त्याच्यामुळे मग आमच्या घरच्यांनी ठरवलं की त्याचा CETमध्ये स्कोर 96 होता आणि तो म्हणजे त्याला फार्मसीमध्ये जे चारही कॉलेज महाराष्ट्रामध्ये टॉपचे कॉलेजेस आहेत त्यामधलं अमरावतीचं गव्हर्मेंट कॉलेज त्याला मिळत होतं आणि अमरावतीचं गव्हर्मेंट कॉलेज मिळत होतं. तर मग आम्ही डिसिजन घेतला की तर आपण फार्मसीला ॲडमिशन घेऊ, फार्मसीमध्ये टॉपचं कॉलेज आपल्याला भेटते तर आपण ते तिथे जाऊया. तर मग आम्ही ते अमरावतीला गेलो, अमरावतीला आम्ही ॲडमिशन घेतलं. नंतर त्याच्या NEETचा तिसरी यादी जाहीर झाली. त्या तिसऱ्या यादीमध्ये जाहीर झालं की माझ्या भावाला प्रणवला BAMSचं नागपूरचं कॉलेज लागलं. तिथे ते त्याला ॲडमिशन मिळालं, पण अनुभव इथेच संपला नाही आणि त्याचं ॲडमिशन कॅन्सल, म्हणजे ते कॅन्सल करून तो नागपूरला गेला आणि नागपूरच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. इमिडिएटली बापू कृपेने पैशांची पण जमवाजमव लवकर झाली आणि जवळपास 2.5 ते 3 लाख, 3 ते 3 लाख रुपयापर्यंत तुमचा साधारणतः वार्षिक खर्च असेल असं आम्हाला एस्टिमेट समजलं. तर मग आता बघा, म्हणजे आपलं साधारण आपण सर्वसामान्य काय विचार करतो, 3 लाख, 3 लाख म्हटलं की लगेच हिशोब येणार डोक्यामध्ये की 3 लाख गुणिले 5, मग 5 त्रिक 15, 15 लाख. पण या सगळ्या गोष्टींची चिंता त्या आपल्या बापाला असते. आता पहिले तर ॲडमिशनच मिळत नव्हती, आता ॲडमिशन मिळालं आहे तर फक्त हे येते की फायनान्शियली तुम्ही कशाप्रकारे याच्यामध्ये सस्टेन करू शकता. आता सगळ्यात सुंदर अनुभव असा की 3 लिस्ट झाल्या होत्या, पण NEET मध्ये एक चौथी लिस्ट असते की ज्या ज्या कॉलेजेसमध्ये व्हॅकन्सी आणखी पण आहे, ती व्हॅकन्सी भरल्या गेली नाही, ते सीट रिकामं आहे अजूनसुद्धा, अशा अशा जागा त्या चौथ्या लिस्टमध्ये शो ऑफ होत असतात, त्या त्या लिस्टमध्ये दिसत असतात त्या चौथ्या लिस्टमध्ये. आणि ही चौथ्या लिस्टपर्यंत म्हणजे साधारणतः कोणीही तग धरत नाही की चौथ्या लिस्टमध्ये वाट बघत नाही की चौथ्या लिस्टमध्ये नाव येईल की नाही. पण आपल्या एक्सपेक्टेशनच्याही पुढे जाऊन बापूराया कशा प्रकारे आपल्याला मदत करतो हे आपण नाही ओळखू शकत. आणि याच्यानंतर ती चौथी लिस्ट लागली. चौथी लिस्ट लागल्यानंतर प्रणवनी अचानक म्हणजे ती लिस्ट पाहिली की चौथ्या लिस्टमध्ये कोणतं कॉलेज लागतंय. हा सगळा बुद्धिस्फुरण दाता तो बाबा, एक वरचं याच्यापेक्षा वरचं कॉलेज लागतंय की एकदम आणखी खालचं कोणतं कॉलेज लागतंय कॅटेगरीनुसार. तर त्यांनी सहज लिस्ट पाहिली तर काय इथे दिसतो तो माझा बापूराया कशा प्रकारे एक्सपेक्टेशनच्या पुढे जाऊन कसं गिफ्ट, सुंदर गिफ्ट देतो. त्याला परत अमरावतीमध्ये मोजरीमध्ये असलेलं गव्हर्मेंट कॉलेज, जेला की 80 वर्षांची छान सुंदर इतिहास आहे त्या कॉलेजचा, असं गव्हर्मेंट कॉलेज माझ्या भावाला मिळालं. म्हणजे एक आमच्या फॅमिली, पूर्ण फॅमिलीसाठी, आमच्या कुटुंबासाठी म्हणजे की हा एक अविस्मरणीय क्षण की म्हणजे बघा की. आणि म्हटलं की आता ॲडमिशन, आता इथे पण साधारणतः फीस किती असेल एकदा उत्सुकता होती, तर तिथे फीस होती 25,000 रुपये. म्हणजे तुम्हाला खरंच सांगायला आवडेल की माझ्या बापूरायाने त्या 2.5 लाखामधला एक शून्य कट केला. त्या एका शून्याची किंमत काय असते, 2.5 लाख रुपये कसे द्यायचे किंवा 2.5-3 लाख रुपये महिन्याला म्हणजे वर्षाला आपल्याला पे करायचे आहेत किंवा पुढचे आणखी कोर्सेस वगैरे असणार मध्ये मध्ये करायचे, हे सगळं फायनान्शियल गणित जमवत असताना तो बापूराया आपल्या कुटुंबातला कुटुंब प्रमुख म्हणून कशा प्रकारे येतो आणि आपल्या म्हणजे आपली मनातली जी आर्त हाक असते ती कशा प्रकारे ती कशा प्रकारे ओळखतो ह्याचं ते सुंदर गणित. त्यांनी 2.5 लाख रुपयामधला शून्य इतक्या सहजासहजी कट केला, जे की आमच्या मनीध्यानीसुद्धा नव्हतं, त्याच्याही नव्हतं, माझ्याही नव्हतं. फक्त आम्हाला एक माहिती होतं की आता ॲडमिशन भेटली की त्यांनी जे आम्हाला गिफ्ट दिले ते आम्हाला घ्यायचे. आणि अमरावतीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटणं, तेही सुद्धा गव्हर्मेंट कॉलेजमध्ये चौथ्या लिस्टमध्ये ॲडमिशन भेटणं ही अशक्य असलेली गोष्ट ती त्यांनी लीलया आमच्यासाठी शक्य करून दाखवली. आणि हे करता करविता तो फक्त एक माझा बापूराया, फक्त हाच आमचा ठाम विश्वास. हरिओम श्रीराम अंबज्ञ.